नमस्कार, माझं नाव मोहम्मद उमर समीर शेख. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शहा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी इयत्ता सहावीत शिकतो. सर्वप्रथम मी आपल्या पुणे जिल्हा परिषदेचे सी ई ओ माननीय श्री गजानन पाटील सर यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांच्यामुळे आम्हाला साता समुद्रापार जाणे अमेरिकेला जाण्याची संधी मिळाली. आम्ही वॉशिंग्टन डी सीमध्ये संध्याकाळच्या चार वाजता पोचलो. पहिल्या दिवशी आम्ही खूप थकलो होतो, त्यामुळे फक्त आम्ही फक्त आरामच केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही Smithsonian Air and Space Museum बघायला गेलो. तिकडे आम्हाला तिथे आम्ही बेरी नावाच्या सायंटिस्टशी भेटलो. ते सायं त्यांनी आम्हाला तिथल्या विमानांबद्दल खूप माहिती सांगितली आणि तिथे आम्ही डिस्कवरी नावाचा स्पेस शटल आणि ब्लॅकबर्ड नावाचा फायटर जेट पाहिला. त्यानंतर आम्ही वेगवेगळे म्युझियम्स पाहिले. आम्ही नासा अर्थ सेंटर पाहिला. त्यानंतर आम्ही ऑर्लँडोमध्ये गेलो. तिकडे आम्ही डिझनीलँडमध्ये गेलो आणि तिथे आम्ही खूप एन्जॉय केला. तिथे वेगवेगळ्या राईड्समध्ये बसलो आणि डिझनी परेडसुद्धा पाहिली आणि कोणत्याही डिझनीच्या पिक्चरमध्येच्या स्टार्टिंगला जे कॅसल दाखवतात ते कॅसलसुद्धा बघितलं. मला जेव्हा बी मी डिझनीचं पिक्चर बघ बघत होतो याच्या आधी, तेव्हा मला डिझनीचा कॅसल बघायची खूप इच्छा होत होती. डिझनीलँडनंतर आम्ही केनेडी स्पेस सेंटरमध्ये गेलो. तिकडे आम्ही वेगवेगळे रॉकेट्सचे लॉन्चपॅड पाहिले आणि सॅटर्न फाईव्हचा मॉडेल आणि ॲपोलो ॲपोलो मिशन्सचे मॉडेल पाहिले. आणि त्यानंतर आम्ही ए टी एक्स म्हणजे ॲस्ट्रॉनॉट ट्रेनिंग एक्सपिरियन्समध्ये गेलो. तिकडे आम्ही ॲस्ट्रॉनॉटचा एक्सपिरियन्स पाहिला. त्यानंतर आम्ही वेगवेगळे म्युझियम्स पाहिले आणि त्यानंतर आम्ही सॅन फ्रान्सिस्कोमध्ये गेलो आणि सॅन फ्रान्सिस्कोमध्ये आम्ही सर्वात पहिल्यांदा सिटी टूर केली, गोल्डन ब्रिज बघितला. त्यानंतर आम्हाला सॅन फ्रान्सिस्कोमध्ये महाराष्ट्र शासन, बे एरिया आणि ज्ञान प्रबोधिनी फाउंडेशनला आम्ही भेटलो. त्यांनी आम्हाला भेट दिली आणि ते आम्हाला बघून खूप शॉक झाले, कारण की जिल्हा परिषदेची मुलं हे अमेरिकेत नासा दौऱ्यासाठी आली होती. त्यानंतर आम्ही कॉम्प्युटर हिस्ट्री म्युझियम पाहिला आणि त्या नॅचरल हिस्ट्री म्युझियम पाहिला. त्यानंतर आम्ही गुगल आणि ॲपल याच्या हेडक्वार्टर्सला भेट द्यायला गेलो आणि आम्ही गुगलच्या हेडक्वार्टर्सला जेव्हा भेट द्यायला गेलो तेव्हा आम्ही जयंत नारळीकर यांची कन्या गिरिजा नारळीकर यांचेसुद्धा मार्गदर्शन आम्हाला लाभले. आणि मी जे तुम्हाला सांगितलेले की महाराष्ट्र शासन, बे एरिया आणि ज्ञानप्रमो ज्ञानप्रबोधिनी फाउंडेशन त्यांच्यामुळे आम्हाला जिथे जायचे नव्हते तिथेसुद्धा जायला भेटले. गुगलच्या हेडक्वार्टर्समध्ये कोणालाही एंट्री, स्टाफ सोडून कोणालाही एंट्री नसती, पण त्यांच्यामुळे आम्हाला त्याच्या आतमध्ये जायला परमिशन भेटले. आणि सुंदर पिचाई जे गुगलचे हेड आहेत ते कुठे बसतात आणि गुगलमध्ये कोणते कोणते काम चालतात, ते कोणत्या बिल्डिंगमध्ये चालतात ते सुद्धा बघायला भेटले.
या पूर्ण अभ्यास दौऱ्यादरम्यान आयुकाचे समीर सर यांनी आमच्याकडून खूप छोटे मोठे प्रयोग करून घेतले आणि त्यांनीसुद्धा करून दाखवले आणि त्यांनी आम्हाला ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणाची खूप जास्त माहिती सांगितली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ती माहिती आमच्या भविष्यात आम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. त्यामुळे मी समीर सरांचे खूप मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो आणि भविष्यातसुद्धा ते आम्हाला असेच मार्गदर्शन करतील अशी आशा व्यक्त करतो. आमच्यासोबत तीन शिक्षक होते, जोरी मॅडम, खलाटे मॅडम आणि लंगे मॅडम. त्यांनीसुद्धा आमची काळजी आईप्रमाणेच घेतली आणि आमच्यासोबत डॉक्टर मॅडम होते. ते आम्ही आजारी असल्यावर त्यांनी आम्हाला खूप जीव लावला. फक्त डॉक्टर मॅडम नव्हे तर तिन्ही शिक्षकांनीसुद्धा आम्हाला खूप जीव लावला आणि त्यांनी आम्हाला घरची आठवणसुद्धा येऊ दिली नाही. त्याचप्रमाणे आमचे टूर लीडर ग्लोबल हॉलिडेजचे पठाण सर आणि विपुल दादा यांनी आमची खूप सोय करून दिली आणि खूप खूप चांग खूप चांगले चांगले हॉटेल आणि जेवण आम्हाला उपलब्ध करून दिले आणि पासपोर्टपासून विजापर्यंतची सर्व प्रोसेस त्यांनी एकदम चांगल्या पद्धतीने पार पाडून दिली. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. शेवटी मी एवढेच एवढंच सांगू इच्छितो की आपल्या जिल्हा परिषदेचे सी ई ओ माननीय श्री गजानन पाटील सर आणि आपले विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार सर त्यांनी जी ही जी संधी आम्हाला उपलब्ध करून दिली आहे त्या संधीचं सोनं करणे आणि त्यांनी ज्या उद्दिष्टासाठी उपक्रम राबवलेला होता ते उद्दिष्ट आम्ही पूर्ण करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणार. नासा दौरा पूर्ण करून आल्यापासून माझ्या स्वप्नांच्या कक्षा खूप उंचावल्या आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी मी नासा दौऱ्यातील शिकलेल्या गोष्टींचा पुरेपूर वापर करून घेणारच ही मी ग्वाही देतो. धन्यवाद.